माळशिरस तालुक्यातील सर्व शिवसैनिक आणि प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत नातेपुते येथे तालुका प्रमुख सतिश सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीदरम्यान माळशिरस तालुक्यातील विविध विषयांवर आणि पुढील काही महिन्यांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणूक होणार असून यात शिंदे यांच्या शिवसेनेची भूमिका काय असेल, जोपर्यंत तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस तालुक्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवल्या जातील, असं प्रतिपादन तालुका प्रमुख सतिश सपकाळ यांनी केलंय. यावेळेस दादासाहेब लोखंडे, तालुका कार्यप्रमुख महादेव तुपसौंदर, तालुका उपप्रमुख सुनील साठे, तालुका उपप्रमुख रणजित गायकवाड, तालुका संघटक समीर शेख, नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, वेळापूर शहर प्रमुख महेंद्र साठे, गणेश खंडागळे, अनिल दसड यांसह माळशिरस शाखा प्रमुख महादेव जगताप तसेच तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.